हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडवाचे तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि देवपूजा वगैरे सकाळी झाली आहे, मुली लवकर आज उठल्या, त्यांची आंघोळ वगैरे सर्व झाली आहे आणि आता जेवणाचं चालू आहे. तर आज बनवते मटर पनीर, पुऱ्या, अजून श्रीखंड. आमच्याकडे श्रीखंड पुरी बनवतात गुढीपाडव्याला. आणि अजून काय बघूया काय काय मेनू आहे, तर दाखवते तुम्हाला सर्व. आज सकाळी लवकरच उठलो होतो आणि देवपूजा वगैरे करून घेतली, दाराला तोरण लावलेलं, हार वगैरे हार घातला.
ते घरी फ्रोझन घेतलेली, त्याच्यात पाणी टाकून ठेवले छान
आणि नंतर मग मटर पनीर बनवायचं होतं मला, तर मी फ्रोझन केलेले मटर होते, तर ते काढून ठेवले, साध्या पाण्यामध्ये टाकून ठेवले अर्धा अर्धा तास, म्हणजे जेणेकरून ते साधे होतील.
सॉफ्ट होईल.
गार झालेले, बर्फ झालेलं होतं त्यामुळे. तर नंतर ग्रेव्ही करून घेतली एका साईडला आणि थोडंसं पनीर आणलं होतं, तर 200 ग्रॅम असेल, तर ते शाहूलाच आवडतं आणि मला तर काय आवडत नाही, त्यासाठी मग शाहूसाठीच बनवलेलं. आता तीच जेवणार होती, सागर काही नाही आहे, तो कामाला गेला, त्याला अर्जंट काम होतं तर तो कामाला गेलेला आहे. तर मग पनीर पण बनवलं एका साईडला आणि एका साईडला पुऱ्या केलेल्या. तर पुऱ्या पण थोड्याशाच केल्या आणि कसं खाणारे असले, जेवणारे असले तर म्हणजे आपल्याला बनवायला पण जरा एनर्जी येते, पण आता जेवणारच नाही तर मग कशाला म्हणलं. भजी वगैरे करायची होती, अजून एखादी भाजी बनवायची होती, म्हणजे तसंच राहण्यापेक्षा बघू संध्याकाळी बनवेन काय बनवायचं ते. आणि आमच्याकडे कसं आहे, आमच्याकडे जास्त करून कोकणी लोक गावालाच गुढी उभारतात, म्हणजे इथे कसं, इथे मुंबईला उभारत नाही. जे गणपती येतो तर गणपतीचे सगळे सण कसे गावालाच करतात तिकडे. तर आमच्याकडे कसं आहे, ज्यांची वर्सल असेल गणपतीची, म्हणजे 3-3 वर्षाने येते, दुसऱ्या सासऱ्याची, दुसऱ्या सासऱ्याची असे असते. तर यावर्षी आमची आहे, तर मग पुढच्या वर्षी आमचा गुढीपाडवा असेल. यावर्षी दुसऱ्या सासऱ्याचा गुढीपाडवा होता, तर त्यामुळे इथे गुढी उभारत नाही, गावालाच उभारतो आम्ही गुढी, त्यामुळे इथे गुढी वगैरे उभारत नाही, असंच आपला सण साजरा करतो. तर इथे बघा माझ्या पुऱ्या वगैरे रेडी झाल्या आहेत. आम्रखंड आणलं होतं, मुलींना आम्रखंड आवडतं, तर साधी इलायची किंवा बाकीचं त्यांना फ्लेवरचं आवडत नाही, आम्रखंडच आवडतं, मग त्यांच्यासाठी आम्रखंडच आणलं. देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि अशा प्रकारे छोटासा गुढीपाडवा सागर नाही तर अशा प्रकारे साजरा केला. सो छोटासा व्लॉग माझा.